अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क शिव एंटरप्राइजेस, वेद ज्वेलर्स, पोलीस स्टेशन समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस चौसष्ट सतरा सतरा. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कडेगाव तालुक्यात पृथ्वीराज बाबा देशमुख हे नाराज आहेत आणि ते भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांचे काम करणार नाहीत अशा अफवा विरोधकांनी उठवल्या होत्या. त्या साफ खोट्या ठरल्याने विरोधक तोंडावर आपटलेले दिसत आहेत. उद्या दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी कडेगावमधील सुरेश बाबा देशमुख चौकात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा होणार आहे. त्यामुळे संजय काका पाटील यांचे पारडे आणखी जड झाल्याचे दिसत आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह अनेक मंत्री तसेच पृथ्वीराज देशमुख, संजय काका पाटील यांची उपस्थिती असेल. Sangli लोकसभा मतदारसंघात संजय काका पाटील यांना मजबूत पाठिंबा मिळत असताना विरोधकांनी कडेगावमधील पृथ्वीराज बाबा देशमुख नाराज आहेत, त्याचा फायदा विशाल पाटील व चंद्रहार पाटील यांना होणार अशा अफवा पसरवल्या होत्या. पण भाजपाचे देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील अनेक ठिकाणी नाराजी संपवली आहे. अखेर त्यांनीच कडेगावमधील नाराजी दूर करत कडेगावमध्ये सभा घेतल्याने विरोधक तोंडावर आपटलेले दिसत आहेत. पलूस कडेगाव तालुक्यात पृथ्वीराज देशमुख यांचा मजबूत गट आहे. तसेच कडेगाव नगरपंचायत ही भाजपकडे आहे. त्यामुळे पलूस कडेगावमध्ये पृथ्वीराज बाबा यांच्या शब्दाला मोठी किंमत आहे. त्यांची नाराजी असून चालणार नाही हे भाजप पक्षश्रेष्ठींनी ओळखले होते आणि देवेंद्र फडणवीस यांनीच ही नाराजी दूर केल्याचे बोलले जात आहे. आता संजय काकांच्या मंचावर पृथ्वीराज बाबा देशमुख येणार असल्याने भाजपमध्ये अतिशय उत्साहाचे वातावरण आहे. त्यामुळे उद्याची फडणवीस यांची सभा ही जोरदार होणार असल्याची चर्चा आहे.
विश्वजित कदम यांना तोडीस तोड टक्कर देणारा नेता म्हणून पृथ्वीराज बाबांकडे पाहिले जाते. त्यामुळे उद्या पलूस कडेगावमधील भाजपचा कार्यकर्ता झाडून या सभेसाठी येणार असल्याने पलूस कडेगावची चिंता या निमित्ताने मिटली असल्याचे बोलले जात आहे. पलूस कडेगावमधील काँग्रेसची मते चंद्रहार पाटील व विशाल पाटील यांच्यात विभागली जाण्याची शक्यता असल्याने भाजपची एक गट्टा मते संजय काका पाटील यांना मिळणार आहेत. त्यामुळे प्रत्येकाचे लक्ष उद्या होणाऱ्या या सभेकडे लागले आहे, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.